रुद्र रुद्र हे अनादी आहेत, म्हणजे जेव्हा या सृष्टीची निर्मिती झाली नव्हती तेव्हाही महादेव होते आणि या सृष्टीचा जेव्हा विनाश होईल तेव्हाही महादेव असणार. रुद्रांचा अभिषेक म्हणजेच रुद्राभिषेक. आपण जेव्हा रुद्राभिषेक करतो म्हणजे आपण शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती सतत जल अभिषेक करत असतो आणि त्यासोबत जे मंत्र स्तोत्र म्हणतो त्याला रुद्राभिषेक असे म्हणतात. रुद्राभिषेक ही भगवान शंकराची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. भगवान शंकरांची आवडती सेवा आहे, त्यामुळेच रुद्राभिषेकाचं महत्त्व खूप आहे.
नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची उच्च कोटीची सेवा केली जाते, तो म्हणजे रुद्राभिषेक. आणि भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे आहेत. त्यांचा जर का रुद्राभिषेक जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतात, अडचणी दूर होतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रुद्राभिषेक कसा करावा, कुणी करावा, कधी करावा आणि रुद्राभिषेकाची फलश्रुती काय आहे, त्या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जीवनामध्ये ज्या अडचणी येतात त्या दूर होण्यासाठी रुद्राभिषेक हा केला जातो. रुद्राभिषेक हा कुणी आजारी असतील त्या आजारी व्यक्तीचा आजारपण दूर करण्यासाठी, कुणी व्यसनी असेल त्याचं व्यसनमुक्ती करण्यासाठी, त्यासोबतच घरामध्ये मुलं चिडचिड करत असतील त्यांचा चिडचिडपणा दूर करण्यासाठी, त्यांची एका अभ्यासातील एकाग्रता वाढण्यासाठी, त्यासोबतच घरामध्ये नवरा बायकोंमध्ये जे वादविवाद होत असेल ते दूर करण्यासाठी देखील रुद्राभिषेक हा केला जातो. रुद्राभिषेक करताना जे आपण पाणी तयार होते रुद्राभिषेकाचं, ते फक्त पाणी नसून ते एक अमृतासमान ते पाणी तयार होते, म्हणजे ते अमृतच तयार होते. आणि रुद्राभिषेक केल्याच्या नंतर ते पाणी प्रसाद म्हणून ग्रहण केल्या जाते. भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होते. तर त्यामुळे रुद्राभिषेक हा श्रावण महिन्यामध्ये केला जातो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी रुद्राभिषेक हा केला जातो, परंतु आता ज्यांना रोज रुद्राभिषेक करणे शक्य नाही त्यांनी आवर्जून श्रावणातल्या जे काही श्रावण सोमवार येतात, पाच श्रावण सोमवार किंवा चार श्रावण सोमवार, आता यावर्षी चार सोमवार आलेले आहेत, त्या दिवशी तरी रुद्राभिषेक करण्याचा नक्की प्रयत्न करावा. रुद्राभिषेक करताना किंवा शिवपूजन करताना पांढरे शुभ्र स्वच्छ वस्त्र घालूनच शिवपूजन हे करायचं असते किंवा रुद्राभिषेक करायचा असतो. परंतु तुमच्याकडे जर का पांढरे वस्त्र नसतील तर मग तुम्ही कुठलेही स्वच्छ वस्त्र तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक कधी करावा हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे की रुद्राभिषेक ज्यांना करायचा आहे त्यांनी कधी करावा. तसं तर आपल्या शास्त्रामध्ये प्रदोषकाळी शिवपूजन करण्याला अतिशय महत्त्व दिलं आहे. प्रदोषकाळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्तानंतरचा दीड तास, म्हणजे चार वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. त्यासोबतच शास्त्रामध्ये अतिशय सुंदर वर्णन शिवपूजनाचं आलेलं आहे की शिवपूजन किंवा रुद्राभिषेक कधी करावा. दिनान पूजे लिंगम रात्री चमन पूजते सर्वदा पूजते लिंगम दिन रात्री निरोधतः. म्हणजे शिवपूजन कधी करावे, जेव्हा दिवस संपून रात्रीला सुरुवात होते आणि रात्र संपून दिवसाला सुरुवात होते त्यावेळी शिवपूजन करावे. म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती किंवा प्रदोषकाळी तिन्ही सांजेच्या वेळी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, तुम्ही शिवपूजन करू शकता. एवढा महिमा शास्त्रामध्ये शिवपूजनाचा सांगितला आहे. त्यामुळे शक्यतो तुम्हाला समजा ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी जर जमत असेल तर तुम्ही सकाळी रुद्राभिषेक करा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही रुद्राभिषेक हा करू शकता. रुद्राभिषेक करण्यासाठी एक शक्यतो एक तास लागतो, परंतु ज्यांना सवय आहे त्यांचा अर्धा किंवा पाऊण तासामध्ये देखील रुद्राभिषेक हा केला जातो. तर रुद्राभिषेकासाठी काय काय वस्तू आपल्याला लागणार आहे, तसं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की रुद्राभिषेकासाठी आपल्याला काय काय वस्तू लागणार आहेत. गळती स्टँड, अभिषेक पात्र ज्याला आपण म्हणतो ते रुद्राभिषेकासाठी लागणार आहे. तसं तर आपण चमचा चमच्याने देखील रुद्राभिषेक करू शकतो, परंतु आपल्याला स्तोत्र मंत्र देखील त्यासोबत वाचायचे असतात. त्यामुळे आपलं जे पाणी आहे ते जेव्हा आपण चमच्याने शिवपिंडीवरती टाकतो तेव्हा ते नीट पडत नाही, त्यामुळे गळती स्टँड आणून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचा रुद्राभिषेक हा करू शकता. तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला जे नित्यसेवेचं बुक आहे ते देखील लागणार आहे, कारण की यामधले संपूर्ण स्तोत्र मंत्र वाचून आपल्याला रुद्राभिषेक करायचा असतो. त्यामुळे हे जे नित्यसेवेचे पुस्तक आहे हे देखील आपल्याला लागणार आहे. हे देखील तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते आणून मग तुम्ही तुमचा रुद्राभिषेक करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती ऐकत ऐकत देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. जे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे ते सगळं संपूर्ण स्तोत्र मंत्र तुम्ही डाउनलोड करून किंवा त्याचा पी डी एफ बनवून देखील तुम्ही तुमचा रुद्राभिषेक हा करू शकता. ऐकत ऐकत देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करताना आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे बाजूला तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, कारण की आपण जे गळती स्टँड ठेवू म्हणजे ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो त्यामधलं पाणी संपते आणि आपल्याला उठायचं काम पडू नये म्हणून बाजूला थोडं पाणी भरून ठेवायचं आहे. म्हणजे ते त्यातलं पाणी संपलं की आपण त्यामध्ये संपलं म्हणजे थोडंसं अर्धं जरी झालं तरी त्यामध्ये पाणी वाढवत जायचं आहे आणि आपला रुद्राभिषेक मग कंटिन्यू होतो, आपल्याला मध्ये उठायचं काम पडत नाही. चला तर रुद्राभिषेक कसा करायचा आहे ते बघूया.
दुसरा तांब्या हा पाण्याचा बाजूला भरून ठेवायचा आहे की आपल्याला मध्ये उठायचं काम नाही पडणार, त्याप्रमाणे आपल्याला ती व्यवस्था करून ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला भस्म घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, गुलाल घ्यायचा आहे, पांढरे फुले घ्यायचे आहेत. म्हणजे पांढरे फुले जर असले तर खूपच छान, कारण की महादेवांना असं म्हटलं जाते की लाल फुले अर्पण करू नये. त्यानंतर धोत्र्याचं फूल फळ घ्यायचं आहे तुम्हाला जर मिळालं तर, किंवा तुमच्या घरामध्ये कुठलं फळ तुमच्याकडे अवेलेबल असेल सोमवारच्या दिवशी ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बिल्वपत्र घ्यायचं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे. महादेवांच्या पूजेमधले दोन महत्त्वाच्या वस्तू ते म्हणजे भस्म आणि बेलपत्र, ह्या दोन वस्तू आपल्याला रुद्राभिषेक करताना ह्या लागणारच आहे. सोमवारी कुठल्याही सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक जेव्हा करत असाल तुमच्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल असतील त्या तुम्ही घेतल्या तरी सुद्धा चालते. तुम्ही इथे पाहू शकता की मी शुद्ध तुपाचा दिवा लावून घेतला आहे. एक खाली ताट ठेवला आहे, तामण ठेवला आहे, त्याच्यावरती शिवपिंड ठेवली आहे आणि आपलं अभिषेक पात्र ठेवलं आहे. अभिषेक पात्रामध्ये आपण पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा अभिषेक चालू असताना आपल्याला संपूर्ण सेवा ही करायची आहे. आणि शिवपिंडीहून खाली जे हे पाणी पडणार आहे ते म्हणजे आहे आपलं तीर्थ. हे तीर्थ आपण आपल्या घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर कोणाची व्यसनमुक्ती करायची असेल त्यांना द्यायचं आहे, त्यानंतर कुणी आजारी असेल त्यांना द्यायचं आहे, घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे, घरामध्ये संपूर्ण ते शिंपडायचं आहे. आणि दर सोमवारी तुम्हाला असंच करायचं आहे. कुणी आजारी असेल तर त्यांना तुम्ही हे तीर्थ नक्की प्यायला द्या, व्यसनमुक्ती करायची असेल त्यांना देखील तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. आता आपल्याला सेवा काय करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते.
स्वामी स्तवन वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळ वाचून घ्यायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे नित्यसेवेमध्ये प्राकृतिक आणि संस्कृत भाषेमध्ये दोन्हीमध्ये सुद्धा आहे. तर ज्यांना संस्कृत वाचता येते त्यांनी संस्कृतमध्ये वाचायचं आहे आणि ज्यांना संस्कृत वाचता येत नाही त्यांनी प्राकृतमध्ये वाचायचं आहे. दोन्ही एकावेळी वाचायची गरज नाही, एकावेळी एकच शिवमहिम्न स्तोत्र हे आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा वाचायचं आहे. श्री राम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक म्हणजेच एक ते नऊ ओव्यापर्यंतच वाचायचं आहे, पूर्ण वाचायची गरज नाही, ते एक वेळ वाचायचं आहे. त्यानंतर श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे. नित्यसेवेतला श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे, एक वेळा वाचन करायचं आहे. त्यानंतर शिव कवच वाचायचं आहे एक वेळा. शिव गायत्री मंत्र वाचायचा आहे अकरा वेळा. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणयुक्त तो देखील अकरा वेळा. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा. संजीवनी मंत्र अकरा वेळा. काळभैरव स्तोत्र एक वेळा. आणि इथपर्यंतच आपल्याला जेव्हा अभिषेक चालू असताना या सगळ्या सेवा करायच्या आहे. आणि जेव्हा शिव अष्टोत्तर नामावली जेव्हा आपल्याला वाचायची आहे म्हणजे म्हणायची आहे तर ती आपल्याला शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करताना शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली ही अभिषेक करताना म्हणायची नाही. तर अशा प्रकारे शिवपिंड स्वच्छ कपड्याने पुसून पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही चौरंगावरती पूजा मांडणी करू शकता किंवा पाटावरती पूजा मांडणी करू शकता. शुभ्र वस्त्र खाली टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पूजाही करायची आहे आणि भस्म लावायचं आहे. हे जे आपली तीन बोटं असतात त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि जेव्हाही आपण रुद्र अभिषेक करतो तर ब्रह्मा, विष्णू, महेश हे साक्षात त्या रुद्राभिषेकाला हजर असतात. त्यामुळे देखील घरामध्ये रुद्राभिषेक करावा. त्यानंतर चंदन लावून घ्यायचं आहे, गुलाल लावून घ्यायचा आहे. त्यानंतर जे धोत्र्याचं फूल आहे, फळ आहे ते अर्पण करायचं आहे. आपण जे फळे घेतले होते ती अर्पण करायची आहे. आणि हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही सांब सदाशिव देखील म्हणू शकता. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. पत्र जेव्हा आपण अर्पण करू तेव्हा बेलपत्राची मागची जी गाठ आहे ती तोडून घ्यायची आहे आणि त्यानंतरच शिवलिंगावरती बेलपत्र हे पालथं अर्पण करायचं आहे. बेलपत्राचं मुख हे आपल्याकडे असलं पाहिजे आणि देठ हे शिवपिंडीकडे असलं पाहिजे. तर तुमच्याकडे जर का एकशे आठ बेलपत्र असतील तर शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना एकशे आठ बेलपत्र वाहायचे आहे किंवा एक बेलपत्र देखील आपण शिव अष्टोत्तर नामावली म्हणताना वाहू शकतो. म्हणजे एक बेलपत्र घ्यायचं, ओम नमः शिवाय, परत वापस मागे घ्यायचं शिवलिंगावरती अर्पण करून परत ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम नीलोहिताय नमः, ओम शूलपाणे नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम शीतकंठाय नमः. अशा प्रकारे बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे, कर्पूर आरती करायची आहे आणि अशा प्रकारे सिंपल साध्या पद्धतीने दर सोमवारी रुद्राभिषेक आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर का रोज करत असाल तर खूप छान, किंवा श्रावणातल्या सोमवारी तरी रुद्राभिषेक करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण याचं फळ खूप चांगलं आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि भगवान शंकर एवढे भोले आहेत की तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील.